मंत्री संजय शिरसाट यांच्यावर मालमत्ता खरेदीमध्ये घोटाळा केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. संभाजीनगरमधील वेदांत हॉटेलची जागा बेकायदेशीर लिलाव प्रक्रिया राबवून घेतली असं राऊत यांनी म्हटलंय. मोक्याच्या जागेवरची मालमत्ता सत्तर सदुसष्ट कोटींना विकत घेण्यात आल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे. मंत्र्याच्या मुलाकडे एवढे पैसे आले कुठून हा सवालही त्यांनी उपस्थित केला. मूळ किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये मालमत्ता मिळावी अशी लिलाव प्रक्रिया राबवल्याचा आरोप देखील राऊतांनी केला.
उस लड़के का एक बहुत बड़ा घोटाला सामने आया है दो दिन में. लगभग सत्तर करोड़ की प्रॉपर्टी ऑक्शन में ये लड़के ने खरीद ली है. एक संभाजी नगर, छत्रपति संभाजी नगर में एक होटल है, उसका ऑक्शन हो गया. ये लड़के के पास सत्तर करोड़ रुपए आए कहाँ से? और बाप का विभाग कौन सा है? तो सोशल जस्टिस. सोशल जस्टिस के बारे में हम ये गरीबों का खाता है सोशल जस्टिस. लेकिन देखो, सोशल जस्टिस वाला मंत्री का बेटा सत्तर करोड़ में एक प्रॉपर्टी खरीदता है.
तर मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाच्या नावावर चौसष्ट कोटींचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे. सिद्धांत शिरसाट याच्या नावानं संभाजीनगरमधील चौसष्ट कोटींचं हे हॉटेल आहे. जुन्या वेदांत हॉटेलचा मंगळवारी लिलाव झाला. सिद्धांत शिरसाटनं यामध्ये बोली लावली. हॉटेलसाठी सत्तेचाळीस कोटींची बोली लागली तर लॉनसाठी सतरा कोटी ब्याऐंशी लाखांची बोली लागली. आणि याच हॉटेल बाहेरून आपल्यासोबत प्रतिनिधी सचिन जिरे सध्या जोडले गेलेत. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. सचिन, काय नेमकं या सगळ्या लिलावासंदर्भातले आणखी तपशील आहेत?
गेल्या आपण त्याच हॉटेलवरच्या बाहेर उभा आहोत ज्या हॉटेलबद्दल संजय राऊत यांनी आरोप केलेला होता आणि ही जी हॉटेल आहे विट्स, याला पूर्वी वेदांत हॉटेल असं म्हटलं जायचं आणि यापूर्वी या हॉटेलचे सात वेळेस लिलाव झालेले आहेत.
हम्म हम्म
डबघाईला आल्यामुळे पुन्हा आता इथं सातव्यांदा जो लिलाव झालेला आहे, या लिलावाचं म्हणजे ही जी बोली, सर्वोच्च जी बोली आहे सिद्धांत सिद्धांत शिरसाट यांच्या एका कंपनीने ही लावलेली आहे आणि त्याची मूळ कि आताची जी किंमत आहे चौसष्ट कोटी ब्याऐंशी लाख रुपयामध्ये ही हॉटेल या ठिकाणी बोली लागलेली आहे. जवळपास याचे दहा टक्के जी रक्कम आहे ती देण्यात आलेली आहे आणि याचा जो खरेदी खत आणि इतर जी विक्रीची प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जात आहे. ही जी बोली लावण्यात आलेली आहे सर्वोच्च बोली, ती Siddhant material procurement and supply या कंपनीने लावलेली आहे आणि ही जी कंपनी आहे ती संजय शिरसाट यांचा जो मुलगा आहे सिद्धांत शिरसाट हिच्या नावावरती. आपण जर पाहिलं तर ही पंचतारांकित अशी हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये शेकडो असे रूम्स आहेत, त्याचबरोबर बँकेट हॉल आहे, लॉन आहे, स्विमिंग पूल आहे. पंचतारांकित हॉटेलमध्ये असलेल्या सर्व सुविधा सुविधायुक्त ही अशी हॉटेल आहे. छत्रपती संभाजीनगरच्या एका प्राईम लोकेशनवरती ही हॉटेल आहे आणि जवळपास आपण पाहतो की प्रमुख हॉटेलपैकी ही एक हॉटेल मानली जात आहे आणि चौसष्ट कोटी रुपयामध्ये सध्या हिचा लिलाव झालेला आहे. जवळपास याची प्रक्रिया जी आहे सुरू आहे आणि ही जी हॉटेल आहे ही सिद्धांत शिरसाट यांच्या नावावर आहे. संजय राऊत यांनी जो ज्या संदर्भात हॉटेल या हॉटेलचा उल्लेख केला होता ती हीच हॉटेल आहे.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता या संदर्भात नेमकं कशा पद्धतीनं हे प्रकरण वळण घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या दरम्यान शिरसाट यांच्याकडून कुठला खुलासा अधिकृतरित्या झालाय का सचिन?
रिद्धी, अजून देखील या या प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. त्यांनी या हॉटेल संदर्भात कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया अजून अधिकृतपणे दिलेली नाहीये, त्यामुळे त्यांची जी बाजू आहे अजून समोर आलेली नाहीये.
हम्म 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 अगदी. आणि त्याच्यामुळे आता ते प्रत्यक्ष काय बाजू मांडतायत, हे प्रकरण त्यानंतर काय वळण घेते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी सचिन.